जलप्रलयाचा शेवट. उत्पत्ती आठवा अध्याय एक ते बावीस वचनपर्यंत. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल वर स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. एक. मग देवाने नोहा व तारवात त्याच्याबरोबर असलेले वनपशु आणि ग्रामपशु या सर्वांची आठवण केली. देवाने पृथ्वीवर वारा वाहवला तेव्हा पाणी ओसरू लागले. दोन. जलाशयाचे झरे व आकाशाची दारे बंद झाली आणि आकाशातून पावसाची झोड थांबली. तीन. पृथ्वीवरचे पाणी एकसारखे हटत गेले. दीडशे दिवस संपल्यावर पाणी ओसरत गेले. चार. सातव्या महिन्याच्या सतराव्या दिवशी अरारात पर्वतावर तारू टेकले. पाच. दहाव्या महिन्यापर्यंत पाणी एकसारखे ओसरत होते. दहाव्या महिन्याच्या पहिल्या दिवशी पर्वताचे माथे दिसू लागले. सहा. ह्याला चाळीस दिवस लोटल्यावर नोहाने तारवासची खिडकी केली होती, ती उघडली. सात. आणि एक कावळा बाहेर सोडला. तो पृथ्वीवरील पाणी सुकेपर्यंत इकडे तिकडे फिरत राहिला. आठ. पाणी भूपृष्ठावरून आटले किंवा नाही हे पाहण्यासाठी त्याने एक कबूतर बाहेर सोडले. नऊ. त्या कबुतराला पाय टेकण्यास कोठे आधार न मिळाल्यामुळे ते त्याच्याकडे तारवात परत आले, कारण सगळ्या पृथ्वीच्या पाठीवर अद्यापही पाणी होते. तेव्हा नोहाने हात बाहेर काढून त्याला धरून आपल्याकडे तारवात घेतले. दहा. त्याने आणखी सात दिवस वाट पाहून तारवातून त्या कबुतराला पुन्हा बाहेर सोडले. अकरा. सायंकाळी ते कबूतर त्याच्याकडे आले आणि पहा, त्याच्या चोचीत जैतून झाडाचे नुकतेच खुडलेले पान आहे असे त्याला दिसले. नोहा त्यावरून समजला की आता पृथ्वीवरचे पाणी आटले आहे. बारा. त्याने आणखी सात दिवस थांबून त्या कबुतराला सोडले, ते त्याच्याकडे परत आले नाही. तेरा. सहाशे एकाव्या वर्षाच्या पहिल्या महिन्याच्या पहिल्या दिवशी पृथ्वीवरचे पाणी सुकून गेले. तेव्हा नोहाने तारवाचे छप्पर काढून पाहिले, तेव्हा पृथ्वीचा पृष्ठभाग वाळला आहे असे त्याला दिसले. चौदा. दुसऱ्या महिन्याच्या सत्ताविसाव्या दिवशी जमीन खडखडीत वाळली. पंधरा. मग देव नोहाला म्हणाला, सोळा. तू आपली बायको, पुत्र व सुना यांना घेऊन तारवातून बाहेर निघ. सतरा. पक्षी, पशु व भूमीवर रांगणारे सर्व यांपैकी जे प्राणी तुझ्याबरोबर आहेत त्या सर्वांना बाहेर आण, म्हणजे पृथ्वीवर त्यांची संतती विपुल होईल. ते फलद्रूप होऊन पृथ्वीवर बहुगुणित होतील. अठरा. तेव्हा नोहा आपले पुत्र, बायको व सुना यांना घेऊन बाहेर निघाला. एकोणीस. प्रत्येक पशु, प्रत्येक रांगणारा प्राणी, प्रत्येक पक्षी असे पृथ्वीवर संचार करणारे प्राणी जातवारीने तारवातून बाहेर निघाले.
वीस. नंतर नोहाने परमेश्वरासाठी वेद बांधली आणि त्याने सर्व शुद्ध पशु व सर्व शुद्ध पक्षी यांतले काही घेऊन त्या वेदीवर त्यांचे होमार्पण केले. एकवीस. परमेश्वर त्याचा सुवास घेऊन आपल्या मनात म्हणाला, मानवामुळे मी पर भूमीला कधीही शाप देणार नाही, कारण मानवाच्या मनातल्या कल्पना बाळपणापासून दुष्ट असतात. तर मी आताच्या प्रमाणे पुन्हा अखिल जीवांचा कधीही संहार करणार नाही. बावीस. पृथ्वी राहील तोवर पेरणी व कापणी, थंडी उन्हाळा व हिवाळा, दिवस व रात्र ही व्हायची राहणार नाही. प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला बायबल अभ्यास द्वारे ज्ञान बुद्धी दे. प्रार्थना. आमेन.